निर्णय घेतले. त्याचबरोबर राज्यातील अवकाळीच्या पावसामुळे जे नुकसान झाले त्याचा आढावा देखील घेण्यात आलाय. राज्यात मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात 6 जूनला मान्सून दाखल होणार आहे. पुणे वेधशाळेनं हा अंदाज वर्तवलाय. 27 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होईल. त्यामुळे राज्यात मान्सूनपूर्व पावसाला आता सुरुवात झाली आहे.
मान्सूनचा जर पाऊस बघाल तर यावर्षी पहिल्या टप्प्याचा फोरकास्ट आपण एप्रिलमध्ये दिला होता आणि त्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की सरासरीच्या तो 105% असणार आहे. म्हणजेच यावर्षीचा पाऊस जो आहे तो सरासरीपेक्षा जास्त असणार आहे. महाराष्ट्राचा जर विचार कराल तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तो सरासरीपेक्षा जास्त असण्याचे चान्सेस जे आहे 70 ते 80% आहे. म्हणजेच यावर्षीचा पाऊस महाराष्ट्रासाठी चांगला आहे आपण असं म्हणू शकतो.
पुण्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. शहरातील अनेक भागात